धुळ्यात एकशे तेहतीस वर्षांची परंपरा असलेले काळाराम मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान अयोध्येत एकेकडे राम मंदिराचं उद्घाटन आणि राममूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत असताना राज्यभरात मोठ्या उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत धुळे शहरात अठराशे एक्क्याण्णव मध्ये बांधण्यात आलेले आणि तब्बल एकशे तेहतीस वर्षांची परंपरा असलेल्या जुने धुळे भागातील श्रीराम मंदिरात सध्या विविध धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांच्या अयोध्या नगरीत सध्या राम मंदिराच्या उद्घाटनाचा उत्साह शिगेला पोहोचलाय उद्या राम मंदिराचं उद्घाटन आणि राम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा मोठ्या उत्साहात पार पडणार आहे राम मंदिर उद्घाटनाचा उत्साह संपूर्ण देशभरात पाहायला मिळतोय या निमित्तानं संपूर्ण देशभरात राममय वातावरण निर्माण झालंय राज्यभरातील विविध मंदिरे या उत्सवासाठी सजली असून धुळ्यात अठराशे एक्क्याण्णव मध्ये बांधण्यात आलेले आणि तब्बल एकशे तेहतीस वर्षांची परंपरा लाभलेल्या जुन्या धुळे भागातील श्रीराम मंदिर देखील या उत्सवासाठी सजलंय या ठिकाणी पंचक्रोशीतून नागरिक मंदिरात दर्शनासाठी मोठी गर्दी करतायत धुळे शहरातील या एकशे तेहतीस वर्षापूर्वी राम मंदिरात गेल्या सात दिवसापासून विविध धार्मिक कार्यक्रम सुरू आहे धुळ्यातील दानचूर असलेल्या केले परिवार या मंदिराची व्यवस्था अगदी बजावत असून या रामाची मूर्ती ही कोंदडधारी तपस्वी स्वरूपातील आहे विशेष म्हणजे या मंदिरातील रामाची मूर्ती हे काळा पाशाणाची असून सीतामाई आणि लक्ष्मण हे पांढऱ्या पाषाणातील आहे या राम मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिरातील मूर्ती याआधी आणल्या गेल्या आणि त्यानंतर मंदिराचं बांधकाम करण्यात आलं या मंदिराच्या आधी कळस मग नंतर मंदिर बांधण्यात आल्याचं केले परिवाराने सांगितले संपूर्ण मंदिराचं बांधकाम हे लाकडाचं असून हे मंदिर जिल्ह्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असून या पुरातन मंदिराकडं हजारो भाविक दर्शनासाठी मोठ्या संख्येने गर्दी करतात अठराशे एक्क्याण्णव साली या मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे आमच्या पणजी ज्या होत्या रेवबाजी यांनी ह्या मंदिराची स्थापना केल्या पहिले मूर्त्या विकत विकत घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे याच्या अगोदर काय होतं आतापर्यंत काय होतं आलेलं आहे पहिले मंदिर बांधलं जातं तर नंतर मूर्ती येत असते पण या ठिकाणी मूर्ती अगोदर मूर्तीसाठी मंदिर बांधण्यात आलेलं आहे याचा अर्थ असा आता म्हटलं जातं की आधी कळस मग पाया असं असं म्हटलं जातं आधी पाया मग कळस असं होतं पण इथं उलट झालं आहे आधी कळस आणि मग नंतर पाया भरला गेलेला आहे किती वर्षांची परंपरा आहे आणि काय मंदिरात आता सध्या उत्सव सुरू आहे एकशे तेहतीस वर्षाची परंपरा आहे रामनवमी वर्षाला होत असते उत्साहामध्ये तो कार्यक्रम होत असतो गेले सात म्हणजे सात दिवस विविध प्रकारचे कार्यक्रम होतात तिथे आणि गोकुळ अष्टमी होते नंतर भागवत सप्ताह होतो या ठिकाणी नंतर स्वाध्याय परिवाराचं स्वाध्याय केंद्र ह्या ठिकाणी आहे त्यामध्ये बावीस जानेवारीला उद्घाटन होतं राम मंदिराचं काय नेमक्या मनात भावना आहे भावना फार उत्साह आहे आनंद आहे केव्हा एकदा राम तिथं विराजमान होणार आणि ते आपल्याला बघायला मिळणार आणि ह्या याचं सर्व श्रेय जे आहे ते कारसेवकांना आहे कारसेवकांमुळं आजचा हा दिवस उगवलेला आहे गेल्या पाचशे वर्षापासूनचा संघर्ष चाललेला होता तर वनवासातून राम आता त्यांचा वनवास संपलेला आहे आणि ते त्यांच्या ते अयोध्येमध्ये परत येत आहेत विराजमान होत आहेत याचा आनंद फार असतात त्यांच्या हातामध्ये धनुष्यबाण असतो आता त्यांच्या हातात धनुष्यांच्या हात असे आहे तर हे ध्यानस्थ मूर्ती ही, ही कुठेच नाही मिळणार बघायला आपल्याच मंदिरात हे ध्यानस्थ तर त्याचा मला अभिमान वाटतो मला हे रामाची सेवा करायला मिळाली मी खूप भाग्यवान समजते मला भगवंताने एवढं जोडून दिलं माझ्यासाठी आणून सगळं काही रामाचं वय किती आहे अठ्याहत्तर अठ्याहत्तर वय राम मंदिराचं उद्घाटन होतंय खरं तर, अच्छा तर।, अच्छा तर तो, तो जो काही एकोणीसशे नव्वद आणि ब्याण्णवचा जो काळ होता तो तुम्ही डोळ्यांनी बघितलेला आहे हो, हो। तसं काय वाटतं राम मंदिराचं उद्घाटन होतंय मला इतका आनंद येतो भरून येतं की आपल्या रामाचं एवढं कार्य होऊन राहिलं होतं एवढी बुद्धी दिली भगवंताने त्यां ते करून घेतायत आपल्याकडनं होते तेच करता येत त्यांना उजळ आणली झाली त्यांचं कौसुक करण्यासारखं आहे या अभिमान आहे आपल्याला आपण राम म्हणजे अच्या रामाच्या भूमीत जन्माला आलो आहे ते आपल्याला खूप कौतुक आहे त्याचं मना। आयुष्य म्हणावं आचार्य म्हणावं की आपल्याला खूप मिळाले त्यांच्यापासून आणि आम्हाला तर इतकं आनंद होतो आपण या कुटुंबामध्ये आलो मी फार फार भाग्यवान समजते त्यामुळेच मला भगवंताची सेवा करायला मिळाली लोखंडे केले परिवारातली मुलगी आहे मी नाशिकला काळारामाचं मूर्ती आहे परंतु इथं पण काळारामाची मूर्ती आहे ह्या मूर्तींचं वैशिष्ट्य असं आहे की बहुतांश मंदिरामध्ये कोदंडधारी राम असतो परंतु इथल्या मूर्ती ह्या तप करतात आहे जे तपस्वी राम आहे हे हे विशेष आहे आणि आम्ही लहान असताना ह्या मंदिरामध्ये दर एकादशीच्या दिवशी मूर्तीच्या पायाशी पाण्याचं थारोळ साचायचं असं आणि ते अक्षरशः गोड पाणी असायचं हे विशेष होतं ते सध्या आता बावीस तारखेला उद्घाटन होतं राम मंदिराचं तर असं काय वाटतं नंतर बावीस तारखेला मंदिराचं उद्घाटन होतं ही फार मोठी गोष्ट आहे ह्यानिमित्ताने कृतज्ञ आणि धर्मज्ञ रामचंद्राचं आदर्श हा जनमानसात रुजत आहे हे विशेष आहे खरं तर धुळं म्हटलं की खरं तर केले परिवाराचं खूप मोठे योगदान सांस्कृतिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये बघायला मिळतं आज वडील असते आई असते आता नेमकं काय भावना राहिली असं त्यांच्या नाही आहेत वडील आहेत फक्त काका चंद्रकांत केले आणि काकी लता केले ह्या नाही आहेत इथं त्यांची प्रतिमा आहे तर ते असं वाटतंय की ते आपल्याकडे बघतात आणि ते ह्या कार्यक्रमात उपस्थित आहेत हे आहे आम्ही त्यांना मिस करतो ही गोष्ट वेगळी पण कायम त्यांचं अस्तित्व आम्हाला जाणवत आहे लोकनायक न्यूज